तुम्हाला माहिती आहे का भारतातलं पहिलं बालगंधर्व नाट्यगृह कुठं उभं राहिलं होतं? ऐकून नक्की अभिमान वाटेल, पण त्याआधी पेज फॉलो करा. नट शिरोमणी बालगंधर्व म्हणजे मराठी संगीत नाटकाचा आत्मा. त्यांचा आवाज, त्यांची रंगभूषा आणि त्यांची समर्पित निष्ठा यांनी नाटकाला नवसंजीवनी दिली. आणि याच नावाने एकोणीसशे एक्कावन्न साली आपल्या Solapur आत पार्क चौकात सिधा पाटील नावाच्या कलारसिकानं उभारलं होतं बालगंधर्व नाट्यगृह. तंबू थिएटरच्या स्वरूपातलं ते पहिलं खुलं नाट्यगृह. तुम्हाला अभिमान वाटेल, कारण आपल्या Solapur च्या या रंगमंचावर दादा कोंडके, प्रभाकर पणशीकर, काशीनाथ घाणेकर, आशा काळे, डॉक्टर श्रीराम लागू सारख्या दिग्गजांनी अभिनय केलाय. नाटकावरच्या निखळ प्रेमामुळे सिधा पाटील यांना Solapur च्या रंगभूमीचा शिल्पकार बनवलं. प्रवेशद्वारावरचं त्यांचं नाव पाहिलं की प्रत्येक कलाकाराचं ऊर अभिमानानं भरून येतं, कारण त्यांच्यामुळे Solapur चा रंगमंच आजही जिवंत आहे. सिधा पाटील यांनी ज्या जागी बालगंधर्व नाट्यगृह उभं केलं, त्याच ठिकाणी आज उभं आहे हुतात्मा स्मृती मंदिर. हा फक्त रंगमंच नाही, तर Solapur मधल्या प्रत्येक रंगकर्मींसाठीचं श्रद्धास्थान आहे. म्हणून रंगभूमी दिनी त्या प्रत्येक कलावंताला आणि रसिकाला सलाम, ज्यांनी रंगमंच टिकवून ठेवलाय. ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हा सर्वांना मराठी रंगभूमी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.